जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्लॉग्समध्ये. तर आता आपण आले आहोत, कुठं आले आहोत यज्ञेश?
बंधाऱ्यावर नारिवलीचे.
तर चला आता तुम्हाला बंधारा दाखवतो. बघू शकता फुल भरलेला आहे, एकदम टच झाले. अजून जरा पाऊस आला मग डायरेक्ट वर्षा जाईल. तर यज्ञेश पवाल बिवाला आले, बघू शकता. पावणारच का ना?
हो पाहुणार आहो ना भाऊ.
हम्म. चल ये, ये, ये.
ठेवले आले जरा जरा.
चपला ठेव ना इथं, चप चप्पल इथंच ठेवता.
हो
पाय जरा सटकता नाही इथं नीट. आई फुल फॉर्म मध्ये आले आता, कपडे बिपडे काय येईल डायरेक्ट उडी मारणार आहे इथं.
आपण आपल्याला का वाटलेलं असा हक्क झाले ना.
मग हो आता पाऊस पडल्यावर जरा जा. तर तीन जण गेली पवाला. यज्ञेश भाई व्हिडिओज काढतं, आपला आदित्य पाहू शकता, तो फोन बघतं, बिझी आहे वाटतं. यज्ञेश भाई पण झाला रेडी आता, चपला बिपला कार.
इथं झालं मनाची क्लिप जाऊ दे. हे दाखव ना जायला.
अजून एक प्लेअर कमिंग,
आधीचा कोण आलता? आधी
तो बघा. आई गायब झाला. येईल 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 बाय, आला आला बाय आला बाय, गचाकला. बाबा ऍप्स बघा, दमली वाटतं सगळी.
वचो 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 वाचव वाचव.
ए परत कपडे घातले आणि
मला वाटलं लाट लागल आता.
बसला.
काजिया काजिया.
मित्र बघा सगळी पावतान आपले मित्र. तिकडं तो बघा काय करत, काय चालू त्याचा.
तर गाईज आलेलो आम्ही इथे बंदऱ्यावर.
ही डॉल्फिन बघा.
वाचव वाचव.
बाई साईड वाटत.
तर गाईज जिंकलेले गुलाल आपलाच आहे.
बाय बघा आता फुल गेटअप म्हणजे आता फुल रेडी आले.
जाऊने हे आधीचे व्हिडिओ कर आधीचे.
बायकाला ऐकता आता. कानांची पाणी करतो.
मला पाठव थोडस. चल ना तू पण चल ना, चल ना.
नको. विराज भेटले, पाहू शकता. कसा वाटला तो तुला अंगबिंग देऊन? फुल मजा आली बोलता ना आली असं का झालं भाई.
ना ना ना.
मित्रांनो तुम्ही बघितलं असेल आमच्या गाव गावाच्या बाजूलाच आहे हो. तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.